नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील कापसाच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा, अकोला अकोट येथे कापूस बाजारभाव लाईव्ह. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील आपल्याला पावत्या आलेल्या आहेत. बघा, आज अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचे आज सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे आठ हजार पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, अकोट येथीलच सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे आठ हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती आलेली आहे बघा, सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथील कापूस बाजारभाव पाहिलेले आहेत. आपल्या येथे आपल्या मार्केट कमिटीमध्ये काय बाजारभाव चाललेला आहे हे मला कमेंटद्वारे कळवा.